सबस्क्राईब करा Mahanubhav Pratiti Panth चॅनलला व बेल बटन अवश्य दाबा लेटेस्ट नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी.
दंडवत प्रणाम, जय Shri_Krishna. मी ईश्वरदास महानुभाव सर्वांचं स्वागत करतो आपल्या Mahanubhav Pratiti Panth या चॅनलमध्ये. लीळाचरित्रातील मागच्या सत्रामध्ये आपण पाहिलं, स्वामींनी लुई पाईची कथा सांगितली. जो व्यक्ती दारू पिणारा होता, मांस खाणारा होता, जो वेश्यागमन करणारा असा तो महात्मा जो होता त्याची कथा स्वामींनी सांगितली. ती कथा तुम्ही ऐकली नसेल तर वर आय बटनमध्ये मी ती लिंक दिलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन तो व्हिडिओ पुनश्च पाहू शकता. आजच्या सत्रामध्ये आपण जाणून घेणार आहोत, ब्रह्मसाण जो होता याने स्वामींना विष देण्याचा प्रयत्न केला. तर असं विष देण्याचा त्याने तर प्रयत्न केला, परंतु स्वामींनी ते स्वीकार केलं किंवा नाही, त्या विषाचा स्वामींना त्रास होतो किंवा नाही, हे सर्व सविस्तर आपण आजच्या या चरित्रामध्ये बघणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. नेहमीच्या प्रमाणे व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडणार आहे आणि त्यामुळे लगेच लाईक करा. नवीन दर्शक कोणी आले असतील त्यांनाही स्वामींच्या चरित्रामध्ये रुची असेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे मी स्वामींचे चरित्र अपलोड केलं की सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल आणि सर्वप्रथम तुम्ही स्वामींच्या चरित्राचं श्रवण करू शकाल आणि तेही दररोज नवीन नवीन चरित्र तुम्हाला ऐकायला मिळत राहतील. तर जास्त उशीर न करता चला तर आज काही नवीन ज्ञानार्जन करूया. दंडवत हो. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक दोनशे तीन. ब्रह्मसाण विखस्तंभन विख शक्ती स्वीकारू. ब्रह्मासन जे ब्रह्मसाण होता त्या ब्रह्मसानाने विष तर दिलं आणि विष दिल्यानंतर त्याचं स्तंभन स्वामींनी कसं केलं, ज्या फोडी विषारी होत्या त्याचं स्तंभन कसं केलं, हे सर्व सविस्तर पुढे चरित्रात येणार आहे. ते आपण पुढचं चरित्र वाचूया. गोसावी चाट वेद शक्ती स्वीकरिली राजे ते तुकेही गोसावियांच्या दर्शना येळा पुरासी येती. स्वामींच्या दर्शनाला एवढे लोक यायला लागले, स्वामींनी एवढी अचाट वेदशक्ती स्वीकारली की स्वामींच्या दर्शनाला राजदरबारातले मोठे मोठे सैनिक, पाईक, खंडमंडळीचे राजे छोटे मोठे ते पण यायला लागलेले आहेत. साळी वाहनू पाला डांगिया बोला डांगिया राणे राऊत पाईक हे मुक्ष करुणी अवघे राजिक आणि कुही गावीचा लोकू. कोण कोण यायला लागले? साळी वाहन, पाला डांगी, बोला डांगी हे एका प्रदेशातले मोठे मोठे सेनापती होते.
ज्याप्रमाणे आपण बोलू शकतो की एखाद्या व्यक्तीला एवढी वतनदारी देऊन टाकणे, त्या वतनाचा, त्या भागाचा, भूभागाचा तेवढा तो मालक, अशा प्रकारचे मोठे मोठे अधिकारी होते हे. राणे राऊत मोठे सैनिक, जे राजाच्या मर्जीतले मोठे मोठे असे सैनिक होते, ज्या तुकडीचे एखाद्या ते प्रमुख होते, असे सर्व मोठे मोठे अधिकारी, सैन्यातले अधिकारी ते स्वामींच्या दर्शनाला यायला लागले. आणि दुसरे गावचेही लोक खूप यायला लागले. एक महादाश्रमू आणि ब्रह्मासन हे वांचून ये राव घे दर्शना येती. एक महादाश्रम आणि ब्रह्मस्थान या दोघांच्या वांचून सर्वजण स्वामींच्या दर्शनाला यायचे. दांडिया दांडी अडे, सर्वजण मोठे मोठे अधिकारी दांडीमध्ये पालखीमध्ये बसून यायचे. दांडीला दांडी अडायला लागली. एवढा म्हणजे लोकांचा उमाळा तिकडे लागलेला आहे स्वामींकडे येण्यासाठी, खूप लोक यायला लागलेले आहेत. जनसमुदाय मोठा तिकडे यायला लागला. ऐसा लोकू येवो लागला, असे लोक यायला लागले. ब्रह्मासन ते रायाचे गुरु, ब्रह्मासन हा राजाचा गुरु होता. ते फुलुंबरी येसी गेले होते, फुलुंबरीला गेला होता हा राजाचा गुरु ब्रह्मासन. तेही तेथ गोसावी यांची प्रसिद्धी ऐकोनी कटकासी आले. स्वामींची प जे प्रसिद्धी होती ती ऐकली आणि मग ते देवगिरीला कटकाकडे आले. तो कटकीचा लोकू अवघा गोसावी यांच्या दर्शनासी जावो लागला. तेव्हा कटकातला लोक जो होता अवघा तो स्वामींच्या दर्शनासाठी जायला लागला. मग तीही म्हणितले आता हे राया तेही आदी करुणी वेधती. ब्रह्मसाण म्हणतो आमच्या राजधानीतलेही लोक त्या चांगदेवरावळांच्या दर्शनाला जायला लागलेले आहेत गोसावी यांच्या. उद्या तर आमचा जो मुख्य राजा आहे तोही जाईल. पहाटे राव जाईल तर याचाची होईल. उद्या सकाळी समजा राजा निघाला आणि तिथे जर दर्शनाला गेला तर त्याचाच होऊन जाईल राजा पण, म्हणजेच स्वामींचा. म्हणून चारी विखे मेळवून फोडी केलिया. चार प्रकारचे विष एका जागी कालवले आणि फोडी तयार केल्या सुपारीच्या, त्याच्यावर विष लावून. विखे घोळली या, विषाने घोळल्या फोडी. आपले या शिक्षा हाती पाठविलिया. ब्रह्मसानाने स्वतःच्या शिष्याच्या हातामध्ये हे फोडी दिल्या आणि पाठवलं स्वामींकडे. काय सांगितलं त्यांनी? आधी पूजा करावी मग फोडी ओळगवाविया. आधी स्वामींची पूजा करा व्यवस्थित आणि मग फोडी द्या. मग तांबूळ द्यावे, मग तांबूळ द्या, पान द्या. ऐसा निरोप दिधला. अशा प्रकारचा निरोप तिथे या ब्रह्मसानाने दिला. आधी पूजा करावी मग फोडी ओळगवावी मग तांबूळ द्यावे. ऐसा निरोपू दिधला. मग ते येळापुरासी आले. मग ते येळापूरला आले. तो गोसावी यांसी उदयाचा पूजावसरू झाला होता. स्वामींना सकाळचा पूजावसर झाला होता.
बाईसे पट्टी शाळा आसन केले, बाईसांनी पट्टी शाळेवर आसन रचलं. गोसावी आसनी उपविष्ट झाले, स्वामी आसनावर बसले. तव ते आले, ब्रह्मसाणाचे जे शिष्य होते विषाच्या फोडी घेऊन आले. गोसावी यांसी दर्शन झाले, स्वामींना दर्शन झालं. तीही येऊनी गोसावी यांसी पूजा केली. गुरुने जसं सांगितलं, ब्रह्मसानाने जसं शिष्याला सांगितलं होतं त्याचप्रमाणे शिष्यांनी पण केलं. पहिलं स्वामींची छान प्रकारे पूजा केली. फोडी ओळगविलिया, फोडी ओळगवल्या. अशी गुळातून विष देणारे पण माणसं खूप असतात बरं का. पहिला आदरातिथ्य आणि नंतर मग पाठीमागे मग खंजर खुपसायचा. तर अशा लोकांपासून आपण खूप सावधान राहिलं पाहिजे. गोसावी श्रीकरी घेतली या, स्वामींनी श्रीकरामध्ये ते फोडी घेतल्या. दृष्टी अवलोकिलिया, स्वामींनी दृष्टी टाकली त्या फोडींवर, सुपारीच्या अवलोकन केलं. निर्विखा केलिया, स्वामींनी दृष्टी सरिसे त्या सर्व सुपारीवरच्या विषाचा नाश केला, निर्विष केलं त्या सुपारींच्या फोडीला. मग श्रीमुखी घातलिया, स्वामींनी श्रीमुखामध्ये ते सुपारीचे खांड तुकडे टाकले. मग तीही विडिया करुणी दिधलिया, स्वामींनी स्वामींना त्या शिष्यांनी विड्या करून दिल्या. मग ते निघाले, विडिया करून दिल्या. मी बरेच ठिकाणी हा अर्थ सांगितलेला आहे, विडिया म्हणजे काय, आजचा हा प्रश्न आहे. विडिया म्हणजे काय, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. मग ते निघाले, दिस तीन गेले, श्रीमूर्ती जैसी तैसीची. तीन दिवस झाले, शिष्य परिवार तर निघून गेला ब्रह्मसाणाचा, तीन दिवस झाले, परंतु स्वामींची श्रीमूर्ती जशी होती तशीच. मग ब्रह्मसाणे शिक्षा ते पुसले, तुम्ही गेले ती मा काही केले. ब्रह्मसानाला वाटलं आपल्या कानावर काहीच खबर नाही आली की ते जे सिद्धपुरुष होते वेरूळला ते वारले, काही झालं त्यांना विषबाधा, असं काहीच ऐकू नाही आलं, कशामुळं? आणि हे विचारण्यासाठी त्यांनी शिष्याला बोलवलं आणि मग शिष्यांना विचारलं, तुम्ही तिथे गेले, काय केलं मग तिथे जाऊन तुम्ही? तेही मागील वृत्तांतू सांगितला. शिष्यांनी सांगितला मागचा वृत्तांत, आम्ही तिथे गेलो, पूजा अवसर केला, तुम्ही म्हटलं तसं पूजा केली आणि फोडी दिल्या. मग ब्रह्मसाण काय म्हणतो, ब्रह्मसाणी म्हणितले ईश्वर पुरुख होती त्याच्या दृष्टी पुढा विखन राहे. बघा, यालाही प्रतीती आली, अरे हे काही साधारण माणसं नाहीत, हे ईश्वर पुरुष आहेत. आणि चार प्रकारचे विष लावलेले होते, एकही विष काम केलं नाही. चार प्रकारच्या विषापैकी एखाद्या दोन विषाने तर काम करायचं होतं, एकाही विषाने काम केलं नाही. म्हणजे नक्कीच हे ईश्वर पुरुष होती, म्हणजे हे ईश्वर पुरुष आहेत. तयाची दृष्टी पुढा विखन आहे, त्यांच्या दृष्टीसमोर विष कोणतंही राहणार नाही, असे ते ईश्वर पुरुष आहेत, सामर्थ्यवान आहेत. मग तीही आपल्या शिक्षा ते म्हणितले. मग ब्रह्मसान पुनश्च त्यांच्या शिष्याला म्हणतो, आता तुम्ही जावे मा अंधारी आसन रसावे, पूजा करावी आपले हाते फोडी श्रीमुखी घालावी. <coughs> मग तो ब्रह्मसाण म्हणतो, आता तुम्ही परत जा, मी तुम्हाला पुनश्च तशा फोडी तयार करून देतो. आणि तिथे गेल्यानंतर अंधारामध्ये आसन घाला स्वामींचं, स्वतःच्या हाताने पूजा करा आणि विषाच्या फोडी हातामध्ये नका देऊ सुपारीच्या, तर सरळ श्रीमुखामध्ये घाला. मग ते आले आले शिष्य परिवार, तव गोसावियासी उदयाचा पूजा सुरू झाला होता. <coughs> स्वामींचा सकाळचा पूजा सुरू झाला होता. तर इथे आपल्याला लक्षात येते, चांगल्या गुरुजवळ राहिलो तर ते चांगला गुरु आपल्याकडून चांगले कामं करून घेईल, आणि जर अशा वाईट गुरुजवळ राहिलो आपण, जसा हा ब्रह्मसान होता वाईट कामं करायचा, तर तुम्ही सांगा या शिष्यांना फुकटामध्ये नित्य नरक लागले की हो. नित्य नरकाची चाल चालू झाली आणि नित्य नरकाला ते जाणारच. इथे स्वामींच्या ठिकाणी क्रिया तर प्रवेशन झाली, स्वामींना पुढं काय काय त्रास होतो तो येणारच आहे, परंतु अशा वाईट गुरु जरी असले आणि जर वाईट असले तर ब्रह्मसानासारख्या जर गुरुजवळ आपण राहिलो, जे काही वाईट कामं करत असतील त्यांच्या गुरुकडे जर त्या गुरुकडे जर आपण राहिलो तर ते नक्कीच आपल्याकडून काहीतरी वाट वाईट कामं करून घेतील आणि वाईटच होईल आपलं. त्यामुळे सद्गुरू केला पाहिजे असं बोलतात. आपल्या परंपरेमध्ये काय सांगितलेलं आहे, सद्गुरू मिळावा. सद्गुरू म्हणजे काय हो? <coughs> सद्गुरू आणि गुरु यामध्ये काय फरक आहे थोडक्यात सांगतो. गुरु त्याला म्हणतात जो गुरु आपल्या शिष्याला कधीच वर जाऊ देत नाही. अरे असा वागतो का माझ्यासमोर, अरे तसा वागतो का माझ्यासमोर, अरे असा करतो का, अरे तसा करतो का. त्या गुरु तो जो गुरु आहे तो शिष्याला सतत आपल्या खाली दाबण्याचा प्रयत्न करतो, कानाखाली ठेवण्याचा प्रयत्न करतो. त्या गुरुला असं नाही वाटत की हा जर मोठा झाला तर काहीतरी आपल्या पंथाचं कार्य मोठं होईल, आपल्या धर्माचं कार्य मोठं होईल. हा विषय नसतो. विषय काय असतो तर हा माझ्यापेक्षा लहान राहिला पाहिजे, ते पंथाचं धर्माचं घेणे देणं नाही मला, माझ्या खाली राहिला पाहिजे हा शिष्य, जास्त वरचढ झाला नाही पाहिजे. परंतु सद्गुरू कशाला म्हणतात? सद्गुरू त्याला म्हणतात ज्याप्रमाणे एखादा बाप आहे, एखादा बाप आहे तो ज्या ऑफिसमध्ये पिऊनाचं काम करतो, पिऊन म्हणजे चपराशीचं काम करतो, तर त्या बापाला असं वाटते की माझा जो मुलगा आहे तो जर समजा कलेक्टर ऑफिसमध्ये आहे चपराशी, तर त्या चपराशा चपराशीला काय वाटेल, माझा मुलगा पुढे चालून कलेक्टर झाला पाहिजे. तो चप तो जो बाप चपराशी आहे तो म्हणतो का की माझा मुलगा चपराशीच राहिला पाहिजे किंवा माझ्या माझ्याही खालचे जे काही काम करणारे जे काही कर्मचारी आहेत तसा राहिला पाहिजे, संडास बाथरूम साफ करणारा माझा मुलगा झाला पाहिजे, असा बोलतो का? नाही बोलत.
ज्याप्रमाणे बाप म्हणतो माझा मुलगा माझ्यापेक्षा वरचढ झाला पाहिजे, मोठा साहेब झाला पाहिजे, त्याप्रमाणे सद्गुरू असतो. सद्गुरू म्हणतो मी जे पंथाचं कार्य केलं माझ्या शिष्याने त्याही पेक्षा मोठं कार्य करावं, पंथाची धर्माची ध्वजा जी आहे ती उंच फडकवावी, जे कार्य करेल त्याला सपोर्ट करणारा, जे धर्माच्या वृद्धीसाठी धर्माच्या पंथाच्या प्रचारासाठी जे कार्य आहेत त्या कार्यासाठी पाठिंबा देणारा जो गुरु असतो त्या गुरुला सद्गुरू असं बोलतात. आणि असे सद्गुरू जर लाभले तर नक्कीच तो शिष्य जो आहे तो चांगलं काम भविष्यामध्ये करू शकेल पंथासाठी, धर्मासाठी. यामध्ये जर कोणाला काही पटलं नसेल, जर कोणाच्या मनाला काही ठेस पोहोचली असेल तर माफ करा. जे पटलं ते घ्या, जे नाही पटलं ते सोडून द्या. आपण आपल्या मूळ विषयाकडे येऊया. तव गोसावियांसी उद्याचा पूजा सुरू झाला होता. भीतरी अंधारी आसन रचिले, मा पूजा केली. अंधारी खोलीमध्ये आसन रचलं, पूजा केली आणि मग स्वतःच्या हाताने फोडी ओळगवल्या. कोणाच्या तर स्वामींच्या डायरेक्ट श्रीमुखामध्ये टाकल्या. आणि मग स्वामींना त्यांनी विडिया करून दिल्या. स्वामी म्हणतात आता तुमचे कार्य झाले, आता तुम्ही जा. स्वामी म्हणतात ज्या कामासाठी तुम्ही आले होतात मला विष देण्यासाठी, ते काम झालेलं आहे. आता विष आमच्या तुम्ही मुखात टाकलेलं आहे. असं स्पष्ट बोलत नाहीत बरं का, मी भावार्थ सांगतोय स्वामींचा बोलण्याचा. मग तीही म्हणितले अरे पुरुख जाणीतले. मग ते म्हणतात अरे यांनी तर ओळखलं आपण ज्या कामासाठी आलो होतो. आणि खित कपोळ स्वेदबिंदू आले, लगेच स्वामींच्या कपाळावर घाम आला. बघा हा जीव कसा करंटा असतो. ईश्वराने अवतार घेतला जीवाला या भवसागरातून काढण्यासाठी, परंतु हा जीव त्या परमेश्वरालाच मारण्याच्या मागे लागलेला आहे. आणि स्वामींच्या कपाळावर स्वेद बिंदू आलेले आहेत, घाम आलेला आहे. नावेक श्रीमूर्ती घामैली, आणि लगेच पूर्ण श्रीमूर्तीवर घाम आलेला आहे, दरदरून घाम आलेला आहे. चार प्रकारचे विष तिथे कालवलेले होते आणि मग ते विष आपलं काम करायला लागलेले आहेत. श्रीमूर्तीवरी तापू ऐसा जाणवला, लगेच स्वामींना तापही आला. सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात बाई वाटे आणा, बाई वाटा आणा असं स्वामी बाईसांना म्हणतात. बाईसे वाटे आणले तेथ उगाळू घातला. बाईसांनी वाटा आणला, तिथे स्वामींनी सर्व ते जे विडा होता, विडिया होती, सुपाऱ्या होत्या, ते सर्व थुकून टाकलं. बाई हे एकी ठाई पुरा.
स्वामी बाईसांना म्हणतात, बाई हे एका ठाई पुरा. परमेश्वराला किती काळजी असते जीवाची बघा. हे गुरुळा कुठं बाहेर टाकला, मुंग्या लागल्या त्याला, काही एखाद्या जनावरानं चाटून टाकलं तर बिचार ते जनावर फुकटात मरून जाईल, त्या मुंग्या फुकटात मरून जातील. कोण्याही प्राण्याने, कोण्याही जीवजंतूने जर ते उगाळी म्हणजे ते जे गुरुळा स्वामींनी टाकला तो जर चाटला, कारण त्याच्यामध्ये चार प्रकारचे विष आहेत आणि तो जर गुरुळा चाटला कोणी तर लगेच मरून जातील ते जीव. आणि म्हणून परमेश्वर बघा एवढा म्हणजे जीवांनी या परमेश्वरावर अत्याचारच म्हणावे लागतील, एवढा मोठा अत्याचार केला, चार प्रकारचे विष दिले खाण्यासाठी, आणि तरीही परमेश्वर म्हणतात की या जीवानं इथे या उगाळीला चाटून मरू नये, जे काही छोटे छोटे मोठे जीव आहेत ते मरायला नको. आणि म्हणून म्हणतात बाई खड्डा करा आणि त्याच्यामध्ये पुरून टाका. अवघा उगाळू हिरवा झाला, सर्व उगाळ जे होता, विष जे होतं हिरवं गार पडलं होतं, पान जे होतं एकदमच हिरवगार झालेलं होतं, सुपाऱ्या हिरवागार पडलेल्या, थुका सर्व हिरवागार झालेला. बाईसी नेऊनी एकांती पुरिले, एका ठिकाणी स्वामींचा ते जे गुरुळा होता तो बाईसांनी पुरून टाकला. मग तया तांबुळावरी आणि तिन्ही तांबूळ गोसावी घेतली, त्या तांबुळावर दुसरे तीन तांबूळ स्वामींनी घेतले आणि तिन्ही तांबूळ घेतले, तिन्ही तांबूळ थुकले आणि तिन्ही तांबूळ पुरायला सांगितले बाईसांना स्वामींनी. आणि तिसऱ्या वेळेस जे सुपारी होती तांबुळातली ती दाढेमध्ये स्वामींनी धरली. ते आपदेव भटादी धली, आणि ती दाढेमध्ये धरलेली सुपारी आपदेव भटांना दिली खायला. त्या दाटून जरू आला, आपदेव भटांना एकदम भयंकर ताप आला. गो बाईसी गोसावी ते एकांती पुसले, बाईसे थोरू गजबजली, भेवो लागली. बाईसे म्हणतले हे काई बाबा. बाईसांनी स्वामींना एकांतामध्ये जाऊन विचारलं, स्वामींनी सर्व सांगितलं. बाईसा तर एकदमच घाबरून गेल्या, हे काय बाबा असं कसं झालं बरं. सर्वज्ञ म्हणतले बाई एकाचे काई तुके स्वीकरी जेना. स्वामी म्हणतात बाई एवढा बिचाऱ्या त्या जीवाने प्रयत्न केला आमच्यासाठी आम्हाला विष देण्याचा, एकदा प्रयत्न विफल झाला, पुनश्च त्याने प्रयत्न केला, तर आता त्याने जे प्रयत्न केलेले आहेत त्याचा स्वीकार तर आम्हाला करावाच लागेल ना. ते काही बाई ते प्रयत्न कसे बाई वाया जाऊ द्यावे आम्ही, असं स्वामी म्हणतात. बाई हळाहळ काळ कुट्ट रगत सिंगी बछनागू एकासी एक विरोधी ये. स्वामींनी लगेच सांगितलं कोणते कोणते विष दिलेत. हळाहळ काळकुट्ट रगतसिंगी बछनागू असे चार प्रकारचे विष घोळून एका ठिकाणी त्या सुपारीला लावून मला दिलेले आहेत. एकासु एक विरोधी म्हणजे एका विषाची जर आपण औषध उपचार करतो म्हटलं, हळाहळ विष आहे त्याला जर आपण औषध देतो म्हटलं, हळाहळ विष उतरायचं तर दुसरंच विष चढणार त्या औषधीने, आणि दुसऱ्या विषाला जर औषधी द्यायला गेलं तर तिसरंच विष चढणार. म्हणजे असं विरोधी विष होते सर्व, म्हणजे खाल्ल्यानंतर माणूस कधीच वाचणार नाही. एकासी उपावो की जे तरी एक चढे एक चा ऐसी चारी मिळविली असती. एका विषाला उपचार करायला गेलं तर दुसरं विष चढणार, दुसऱ्याला उपचार केलं तर तिसरं चढणार, तिसऱ्याला उपचार करायला गेलं तर चौथं विष चढणार, चौथ्याला उपचार करण्या करायला गेलं तर पहिलं विष चढणार. असे हे विष असे एकाला एक लावून दिलेले आहेत, असे चार विष मिळवून दिलेले आहेत. तरी आता काही करावे बाबा? बाईसा घाबरून जातात, बाबा आता काय करावं आम्ही? सर्वज्ञ म्हणितले स्वामी म्हणतात, बाई भेव नको, काही घाबरू नका तुम्ही. आताची यासी काही नव्हे, आताच आम्हाला काही होणार नाही. हे राळे मवणी की बाई, हे राळे मवणी आहे म्हणजेच राळ्याचे जसे बारीक कण असतात तशी बारीक क्रिया आहे. खांबी पूजा ते व्हावी असे, खांबाला बांधून तर पूजा होणं बाकी आहे. येथोनी एकांते निमित्त करुणी मागे मग येथोनी बीजे की जेल. येथोनी एकाते म्हणजे आम्ही एकाला निमित्त करून इथून बीजे की जेल. बाई प्राणी बहुत दिसू जच तू असे, आम्हाला तिथून सोडून जावं लागणार आहे महाराष्ट्र एके दिवशी, कारण हा प्राणी खूप दिवसापासून प्रयत्न करत आहे आम्हाला मारण्याचा. तरी काही बाई तयाचा उद्यम वाया जाऊ, तर एवढा तो उद्यम करत आहे, प्रयत्न करत आहे, काम करत आहे, धडपड करत आहे आम्हाला मारण्यासाठी, तर मग त्याचे प्रयत्न आम्ही वाया कसे जाऊ देणार बाई? त्याचा मनोधर्म येथोनी स्वीकारला, त्याची जी इच्छा होती ती आम्ही स्वीकार केली. बाईसे भेव लागली, बाईसा पुन्हा घाबरायला लागल्या. आता काही करू बाबा, आता मी काय करू बरं? सर्वज्ञ म्हणितले बाई येथ करावे ते न लगे, आमच्या ठिकाणी काही एक करावं लागणार नाही तुम्हाला. एकाची धावणी तरी एकाची चढावणी. बाई तुम्ही जर एकाला औषध उपचार करणार तर दुसरं विष चढणार आहे, त्याच्यामुळे काही करू नका. एकाचा उपचारू तर एकाचा अपकारू, एकाचा उपचार होईल तर एकाचा अपकार होईल, एक विष चढ चढून जाईल एका विषाचा जर तुम्ही उपचार केला तर. बाईसे थोर गजबजिली, मग सर्वज्ञ म्हणितले, बाईसा पुन्हा घाबरल्या आणि मग स्वामी बाईसांना म्हणतात तरी तिन्ही दी एकांतू द्यावा. स्वामी म्हणतात बाईसांना, बाई आम्हाला तीन दिवस एकांत द्या आता. मग तैसीची गोसावी मल्हार वसईसी बीजे केले. स्वामी तसंच मल्हार वसईकडे गेले. तेथ तिन्ही दी अवस्थान झाले. स्वामी तिथे तीन दिवस एकांतामध्ये राहिले. गोसावी यांचे आलोहित नेत्र, स्वामींचे डोळे एकदम लाल झाले होते, जणू काही डोळ्यामध्ये रक्त उतरलेलं आहे. श्रीमूर्तीवरी पांढरिया फोडिया ऐसिया आलिया देखुनी बाईसी पुसले, बाबा आता काय करू?
स्वामींच्या पूर्ण शरीरावर पांढरे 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 फोड आले होते आणि ते पाहून बाईसा म्हणतात, बाबा आता काय करू मी? सर्वज्ञ म्हणितले बाई दुधांतू सोजी आळा. स्वामी म्हणतात, बाई दुधामध्ये सोजी जी आहे ते आळा म्हणजे शिजवा. मग मागोते जैसी श्रीमूर्ती तैसीची. मग गो मग बाईसी दुधांतू सोजी आळली, गोसावी असी तीन दी सोजीची आरोगणा झाली. मग गोस मग मागोते जैसी श्रीमूर्ती तैसीची, मग मडासी बीजे केले अंक. स्वामी म्हणतात, बाई आम्हाला काही करायची गरज नाही जास्त, तुम्ही सरळ दुधामध्ये सोजी शिजवा, आम्हाला आरोगण्यासाठी द्या. तीन दिवस स्वामींनी ती सोजीची आरोगणा केली आणि मग स्वामींची जशास तशी पहिले जशी मूर्त होती तशी श्रीमूर्ती झाली आणि मग स्वामी मढाकडे बीजे केले. तर असा हा जीव आहे ज्याचं कराय जावं बरं ते घेते हाती कुदळ खोरं, तशी गोष्ट आहे. परमेश्वराने अवतार घेतला जीवाचा उद्धार करण्यासाठी, म्हणजे बरं करण्यासाठी, परंतु या जीवानं कुदळ खोरं हाती घेतलं, स्वामींनाच पुरण्याचा प्रयत्न केला, विष देऊन मारण्याचा प्रयत्न केला, संपवण्याचा प्रयत्न केला. तर असा जीव आहे, याला कोण चांगलं करत आहे, कोण वाईट करत आहे, कोण आपल्यासाठी भलं सो विचार करत आहे, आपलं चांगलं व्हावं असा विचार करत आहे, असा काहीही हा जीव सारासार विचार करत नाही. फक्त मला मला जे आवडते, मला जे कीर्तिमान करेल अशा गोष्टी मला करायच्या आहेत, माझ्या कीर्तीच्या आडवं जे कोणी येईल त्याला मी आडवं करेल, अशी परिस्थिती या ब्रह्मसानाची होती. कालच्या सत्रातील प्रश्न आहे, राजा आणि प्रधान कशामुळे लुईपाईचे शिष्य होण्यास तयार झाले? उत्तर आहे, चमत्कार पाहून तशी सिद्धी प्राप्त व्हावी स्वतःसाठी आणि मग व्यवस्थित मला राजोपभोग घेता येईल अशा उद्देशाने त्यांनी ते शिष्यत्व पत्करलं होतं. बरोबर उत्तर ज्यांनी दिले त्यांची नावे पुढील प्रमाणे: वैभवजी तडस, दत्तात्रेयजी महाले, आर्यनजी खिल्लारी, अशोकजी वांगे, बाळासाहेबजी जगताप, शुभांगीताई खामणीकर, कीर्तिताई देशमुख, डॉक्टर रवीजी पटेल, कांचनताई तडस, सविताताई चौखंडे आणि रामकृष्णजी नेमाडे या सर्वांनी बरोबर उत्तरे दिलेली आहेत. दुसरा एक प्रश्न होता, विद्यावंत जो स्वामींच्या भेटीला आला होता तो विद्यावंत स्वामींचा कोण लागतो नात्यामधून? उत्तर आहे काकबुवा लागतात किंवा दुसरा जर शब्द वापरता वापरतो म्हटलं तर काका लागतात, कारण की दोन्ही उत्तर दिलेले आहेत. काही जणांनी काका उत्तर दिलं, काही जणांनी काकबुवा उत्तर दिलं. ज्यांनी उत्तर दिलेले आहेत त्यांची नावे पुढील प्रमाणे: दत्तात्रयजी महाले, दिगंबरजी नेमाडे, रामकृष्णजी नेमाडे, आर्यनजी खिल्लारी, बाळासाहेबजी जगताप आणि शुभांगीताई खामनेकर या सर्वांनी अगदी बरोबर उत्तरे दिलेली आहेत. सर्वांचं खूप खूप अभिनंदन. ध्यान देऊन तुम्ही दररोज चरित्र ऐकत आहात आणि नक्कीच तुम्हाला या चरित्राचा फायदा होत असेल. तुमचा वेळ चांगला स्मरणात लागत असेल. पोथी ऐकत असताना हातामध्ये गाठी घेऊन स्मरण करत बसा किंवा काही काम जरी करत असाल तरी पण तुम्ही पोथी लावून ऐकू शकता. म्हणजे कामाला काम आणि ध्यानाला ध्यान, ईश्वराचं ध्यानही होईल. कारण देहप्रपंचाचा दास सुखे करू काम असं लोक म्हणतात. का देहप्रपंचाचा दास आहे तुमच्या, तुम्ही प्रपंचाचं काम करा, परंतु तुझे रूप चित्ती राहो मुखी तुझे नाम, हे महत्वाचं आहे. तुझे रूप चित्ती राहो मुखी तुझे नाम, देह प्रपंचाचा दास सुखे करू काम. परमेश्वराचं जे रूप आहे ते चित्तामध्ये राहिलं पाहिजे आणि मुखामध्ये नाम राहिलं पाहिजे. आणि काही हरकत नाही, प्रपंचामध्ये आहोत तर काय झालं, हातामध्ये प्रपंचाचं काम करायचं, मुखामध्ये देवाचं नाम, चित्तामध्ये ईश्वराचं ध्यान. तर असं स्वरूपाचं, ईश्वराच्या स्वरूपाचं ध्यान करा, स्मरण करा आणि प्रपंचाचंही काम करत राहा. कारण प्रपंचामधून लवकर सुटका होत नसते. जे काही व्याप असतात मागे ते सुटल्याशिवाय प्रपंचातून मुक्तता होत नसते. तर आजचे सत्र आपल्या इथे संपलेलं आहे. नक्कीच तुम्हाला हे सत्र आवडलं असेल, त्यामुळे लगेच व्हिडिओला लाईक करा. जर अजून तुम्ही या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर. नवीन दर्शक कोणी आले असतील त्यांनाही रुची असेल स्वामींच्या चरित्रामध्ये तर हे चॅनल तुमच्यासाठी आहे. तुमच्यासारखे जिज्ञासू अर्थवंत जे आहेत, जे निरंतर स्वामींचे चरित्र ऐकतात, त्यांच्यासाठी हे चॅनल आहे. आणि या चॅनलवर अशाच दररोज नवनवीन लीळेंचं निरूपण जे आहे ते अपलोड होत असते. त्यामुळे लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे मी स्वामींच्या चरित्राचा व्हिडिओ अपलोड केला की लगेच नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि सर्वप्रथम तुम्ही स्वामींचे चरित्र ऐकू शकाल. तर भेटूया उद्याच्या सत्रामध्ये स्वामींच्या एका नवीन चरित्रासह. उद्याचं चरित्र आहे डकले आणि चांगदेव भट्टांना स्वामी दत्तात्रय महाराजांच्या दर्शनासाठी पाठवतात. काय काय घडते लीळेमध्ये, त्यांना दत्तात्रय महाराजांचे दर्शन होतात का, स्वामी त्यांना कोणता विधी सांगतात, हे सर्व सविस्तर उद्याच्या सत्रामध्ये तुम्हाला ऐकायला मिळणार आहे. तेव्हा भेटूया उद्याच्या सत्रामध्ये स्वामींच्या या चरित्रासह. तोपर्यंत दंडवत प्रणाम. जय Shri_Krishna. दंडवत हो.